पहिली प्रतिक्रिया काय सांगा लोकशाहीमध्ये निवडणूक लढण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे आणि आज उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर मला तो अधिकार मिळाला ह्याचा मला खूप अभिमान वाटत आहे खरं तर सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिले जाणगे नगरपंचायतीकडे कशा पद्धतीने तुम्ही दोन तीन दिवस उमेदवार दाखल करण्यासाठी धडपड करता त्याबद्दल काय सांगा गेले चार दिवस झालं मी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा प्रयत्न करत होते पण काही कागदपत्रांमुळे ती पूर्तता झाली नव्हती माझी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पहिल्यांदा काही मला रिस्पॉन्स दिला नाही प्रतिसाद दिला नाही मग परत नियमाव मी तर सगळे कागदपत्र जमा केलेले होते पण काही नियमावलीप्रमाणे ते चुकीचे वाटायचे मला तर ते वेगळे आहेत सांगितले हे हे लागतात म्हणल्यानंतर मी विचारलं प्रशासकीय अधिकाऱ्यांना तर ते देतो म्हणायचे अर्ज केले मेल केले तरीही त्यांनी परत फोन उचलत नव्हते नु मग काय करायचं एक दोन दिवस त्यातच गेले परत माझे मग मी सर कलेक्टर साहेबांना आणि निवडणूक आयोगांना मेल केलं की असं असं मला पूर्तता केली जात नाही आणि माझा अधिकार हिसकावून घेतला जातो मी कसं निवडणूक लढवायची मग कलेक्टर साहेबांनी स्वतः कुमार आशिवत साहेबांनी मला स्वतः कॉल करून त्यांनी जे काही कागदपत्र लागायचे आहेत त्याची विचारणा केली मी त्यांना ते सांगितलं मग त्यांनी त्या त्यांचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत तहसीलदार साहेब असतील साहेब असतील त्यांना ती सूचना केली आणि तहसीलदार साहेब साहेब यांनी मला सका, सका गया गया। ते कागदपत्र असतं का सकाळी अनगरला गेल्या गेल्या मिळवून दिले त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे आणि ते कागदपत्र असल्यामुळे अनगर नगर पंचायत ही पाटील परिवाराला बिनविरोध करायची होती मला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे मला ती लढवायची होती मग मी चार दिवस झालं तिथे जात होते तर यावली हिवरे देवडी मध्ये आणि बिटले मार्गे वाफळे मार्गे पुन्हा नरखेडचा इकडचा पलीकडचा हेजार रस्ता असं पाच सहा ठिकाणी अणगरला जाण्याचा रस्ता आहे तर त्या प्रत्येक ठिकाणी ट्रॅक्टर उभा केले जात होते गाड्या चेकिंग होत होते काही युवक खुर्ची टाकून बसलेले होते आणि ते गाडी चेक करत होते की उज्ज्वला तिथे मायलेकर जर दिसली तर त्यांना तिथेच हल्ला करायचा हे सगळीकडे दहशत पसरवली गेली होती मग ते खरं आहे की नाही दहशत काय खरं असतं म्हणून बघितलं तर दोन तीन दिवस आम्हाला व्हिडिओ पण मिळाले आणि मग आम्ही परत तरीही धाडसा काल जाण्याचा मी प्रयत्न केला परवा दिवशी मोहळमध्येच मला त्याचं ट्रॅपिंग केलं जात होतं पण मी ते दिवशीचा दिवस कॅन्सल केला मीडिया वगैरे सर्व तुम्ही आलेला होता पण त्या ट्रॅपिंगमुळे आपण तो प्लॅन कॅन्सल केला परत कालही मी गेले तर जवळजवळ देवळीपासून ते आता मोहोळला येईपर्यंत दहा ते पंधरा गाड्या माझ्या पाठीमागे होत्या मग मी यावलीपासून मी वळवणार होते हो तर यावलीच्या कॉर्नरला देखील सगळे युवक वगैरे उभे राहिले मला दिसले परत मी मी काय करायचं जाऊ दे म्हटलं यावलीपासून जे आम्हाला दिसलेले युवक होते ते ही गाडीत बसून परत पाठलाग चालू केला तिथेच थांबून जाब विचारावा का तुमच्या बहिणीला काय असा त्रास देत आहे तर मुलगा म्हणला नको आपण काय देणं जाऊ आम्ही पोलीस स्टेशन मध्ये गाडी वळवली तोपर्यंत काही गाड्या ब्रिजवरून गेल्या आणि काही गाड्या मला समोर दिसल्या पोलीस प्रशासनाला मी अर्ज करत होते पण काही तांत्रिक अडचणींमुळे त्यांनी मला प्रोटेक्शन दिलं नव्हतं मग मी काल रागात गेले आणि पीआय सर तुम्ही पहा की आम्हाला प्रोटेक्शन दिलं तुम्ही दिलं नाही हे आज लोक आहेत माझ्या जीवाला घातपात झाला तर काय करू त्यांनी ते ज्वलंत काल उदाहरण पाहिलं मग त्यांनी आज मला सकाळपासून व्यवस्थित प्रोटेक्शन हॅन शेणके साहेबांनी दिलं मोहरचे पी आय तुम्ही उणुजार दाखल करत असताना खरंतर सोशल मीडिया साडेपाचच्या दरम्यान तुम्ही पाणगर मध्ये होता हां सकाळी साडेपाच वाजता मग आता समक्ष देखत जर असं जातोय तर ते सगळं फसतच होतं मग काही मोहिमेमध्ये कधीतरी करावा लागतो म्हणून आम्ही आता सकाळी कारण हे पुन्हा त्यांना दुपारचा टायमिंग हा येतात हे माहिती म्हणून दहा वाजल्यापासून अजून हे तीन चार दिवस जे प्रकार केलेले आहेत गेली दहा तारखेपासून त्यांचे प्रकार चालू आहेत की रस्ते अडवण्याचा मग तो रस्ते अडवण्याचा प्रकार शेवटी घरातली कामं तर माणसाचीच नऊ वाजता दहा वाजताच होतात ते दहा वाजता सगळे आता नेऊन लावणारच होते ट्रॅक्टर वगैरे त्यांनी आधी तयारी करण्यापेक्षा आपण तयारी करू म्हणून आम्ही छुप्या पद्धतीने गेलो खरं तर भाजपच्या जिल्हाध्यक्ष श्रीकांत नाना चव्हाण काही कार्यक्रम घेत असताना त्यांनी असं म्हटलं होतं की महाराष्ट्रातील पहिली नगरपंचायत असेल की अनगरची ती म्हणजे आज बिनविरोध होणार आहे त्याबद्दल काय सांग बिनविरोध आहे म्हणतात गेली अडुसष्ट वर्ष झालं त्या गावातील ग्रामपंचायत बिनविरोध आहे पण त्यांनी कधी कुणाची मतं घेतली होती का मी जवळजवळ दोन हजार सालापासून ते आता दोन हजार तेवीस पर्यंत तेवीस वर्ष त्या गावची सुनबाई आहे तर मी आमचे सासरी पोलीस पाटील असायचे दर पंचवार्षिक ग्रामपंचायतच्या निवडणुकी लागायच्या त्यावेळेस मी म्हणायचे अहो मतदान होत नाही हे असं तसं नाही जे मालक ठरवतात तेच असतं मग बोलताच येत नव्हतं सात सातची कमिटी असते तर तिथं कधी आमच्या थिट्याचं एकतर केलंय का सदस्य ह्यांनी दाखवून द्यावं ह्यांनी ठरवायचं तीच द्यायचं आरक्षण कोणतं पडेल त्यांचा ते सरपंच असायचं कधी मत विचार घेतलीच जात नाहीत ना लादली लादली जातात तिथं मग कधी घेतलंच नाही मग ते प्रत्येक आणि धाडस कधी कोण करत नाही त्यामुळे ते आतापर्यंत बिनविरोध व्हायला गेले आणि आता आम्हाला लढायचंय म्हणून मी गेले तर ह्याच्यावरूनच ज्वलंत उदाहरण आहे ना की चार दिवस झालं उज्ज्वला ते त्याला यूज दिलं नाही तिचा फॉर्मच नाही भरून घेतला गेला तर ती बिनविरोध होणारच होती ना आज आम्ही जीवाची बाजी लावून गेलो करोना तर मोर म्हणून उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे आता इथून पुढे मतदानाच्या दिवसापर्यंत प्रचाराचा काळ असतो तसं काही आपल्या डोक्यात आहे का आता कागदपत्राची तर पूर्तता झालेली आहे उद्या अर्जाची आहे आता परमेश्वराची असेल तर माझा अवैध होणार नाही अर्ज वैध जर ठरला व्यवस्थित झाला तर तुमचे प्रसार माध्यम आहेत तुमच्या माध्यमांद्वारे फेसबुकद्वारे इंस्टाद्वारे याच्याद्वारे मी प्रसार हो होत्या ना गेली दोन तीन दिवस झालं तर माझ्या नातेवाईकांशी संपर्क साधत होते गावातील प्रतिष्ठित मोठे मंडळी वृद्ध मंडळी असतील तरुण मंडळी असतील माता येऊन मला गळ घालत होते असे तसे त्यांनी नगरसेवकाचे पद मला ऑफर केलं अकरा नगरसेवक काहीतरी आहेत आणि एक पद आम्ही काढून घेतो असं म्हणत होते आम्ही मला नगरसेवक देऊ नका तुम्ही मला मुलगी मानता तर तुमच्या सुनबाईला तुम्ही घोषित केले नगराध्यक्ष ते पद मला द्या मग मी माझी मागणी केली तर त्यांनी ते नाही म्हणले हो प्रचाराची आता निवडणुकीच्या कायद्यामध्ये तरतूद असेल की निवडणुकीचं उभारलेलं उमेदवाराला जर प्रोटेक्शन देता येत असेल प्रचाराच्या दरम्यान जर चालत असेल आज निवडणूक आयोगाला मेल आणि मी जर आला रिप्लाय देऊ शकते म्हटलात तर ते सगळं पोलीस डिपार्टमेंटला सांगतील आणि ते दिले तर जाईन मग माझ्या जा गावामध्ये मा माझं घरदार शेतीबाडी संसार माझा उद्धवस्त जरी झालेला असलं तर आहेच ना तिथं शेवटचा प्रश्न काय आवाहन मतदारांना एवढं सांगेन की दोन दोन हजार साली सोळा वर्षाची उज्ज्वला छोटी एवढी लिटूपिटी तिथे आलेली होती सून म्हणून तुमच्या गावात तेव्हापासून ते तेवीस ते वर्षापर्यंतचा उज्ज्वलाचा संघर्ष सगळ्यांनी पाहिलेला आहे माझ्या जावाभावा असतील माझी भाऊकी असतील माझे नातेवाईक असतील पाहुणे रावळे असतील आणि दोन वर्ष झालं उज्ज्वला अन्याय झाला हे सगळ्यांना माहिती आहे पण ते उघडपणे कोणीही बोलू शकलेलं नाही आज तुमच्या माध्यमांच्या समोर आज पदर घेऊन तुम्हाला सांगते हे उज्ज्वला आज तुमच्या समोर मताची आज भीक मागते तिला न्याय द्यायचा असेल तिला तुम्हाला वाटत असेल हो वा, की तुमच्या सगळ्यांचं नेतृत्व मी करावं आणि माझ्यासारखी वेळ कधी तुमच्याच वर येऊ नये कारण मी तसं तुमच्यावर कधीच अन्याय होऊ देणार नाही असं वाटत असेल तर नक्कीच माता माऊली माझ्या मागे उभे राहतील आज पाटील परिवार आहेत की आमच्या गावामध्ये काही ह्यांना मतं वगैरे पडणार नाही दोनच मत पडतील पण मी म्हणते दोन मत जरी पडली तर ती स्वाभिमानाची असणार आहेत यानी बटन दाबायला तिथलं ईव्हीएम वर माणूस उभा केलेला असतो तसं त्या माणसाकडनं न हे करता आम्ही आमचं स्वतःच स्वाभिमानाने दोनच मतं पडू द्या हक्काची आहेत